शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
आधार कार्ड अपडेट मोबाईलवरून होणार लवकरच शक्य. आधार कार्डवरील नाव, पत्ता, फोन नंबर आणि जन्मतारीख थेट स्मार्टफोनवरून अपडेट करता येणार. U I D A I लवकरच त्यांचे नवीन ई आधार मोबाईल ॲप लॉन्च करत आहे. यावरून आधार कार्डवरील नाव, पत्ता, फोन नंबर आणि जन्मतारीख थेट स्मार्टफोनवरून अपडेट करता येणार आहे. यासाठी आधार केंद्रात जाण्याची गरज भासणार नाही. ॲपद्वारे तुम्ही डिजिटल किंवा मास्क केलेले आधार शेअर करू शकता. यामुळे फोटोकॉपीची गरज राहणार नाही. या ॲपचे सर्वात खास वैशिष्ट्य म्हणजे त्यात Face I D, A I verification आणि क्यू आर कोड आधारित डिजिटल आयडेंटिफिकेशन सिस्टम असल्याने ते जलद, विश्वासार्ह आणि आधुनिक बनवते. You I D A आयचे सी ई ओ यांच्या मते या ॲपच्या मदतीने आधार कार्ड ॲक्सेस करणे सोपे होईल आणि फसवणुकीचा धोका कमी होईल. पासवर्ड किंवा ओ टी पीऐवजी तुमचा चेहरा ॲपमध्ये लॉग इन जलद आणि सुरक्षित करेल. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून फक्त बायोमेट्रिक अपडेटसाठी फिंगरप्रिंट किंवा आयरिस स्कॅन आधार केंद्रात जावे लागेल. इतर सर्व अपडेट फक्त ॲपद्वारे करता येतील. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून ही प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल होईल. वापरकर्त्यांना फक्त एक O T P, one time password आवश्यक असेल. सध्याच्या नियमानुसार अशा प्रकारचा बदल करण्यासाठी आधार केंद्रात जावे लागते. कित्येकांना वेबसाईटवरून बदल करणे शक्य नसते. आता नवीन ॲपच्या माध्यमातून नाव, पत्ता, फोन नंबर आणि जन्मतारीख थेट तुमच्या स्मार्टफोनवरून अपडेट करता येणे शक्य होणार आहे. या ॲपमुळे आधार कार्ड सेंटरवरील गर्दी कमी होण्यास निश्चितच मदत होणार आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या.